द्राक्षांचे आगार अशी पिंपळगाव बसवंतची साता समुद्रापार ख्याती आहे. द्राक्ष पंढरीत आता फळाचा राजा आंब्याचं आगमन झालंय. द्राक्ष हंगाम अंतिम टप्प्यात आला असताना आंब्यांच्या हंगामाचा श्रीगणेश होतोय. द्राक्ष नगरीत सध्या रत्नागिरी हापूस आंबा भाव खातोय. हापूसची चव चखण्यासाठी खवय्यांना प्रति किलो 300 रुपये मोजावे लागताय. फळांचा राजा अशी आंब्याची ओळख आहे. उन्हाळा सुरू झाल्याने रसाळ, गोड, पिवळा धम्मक आंब्याने बाजारात एंट्री केली आहे. गावरान आंब्यांना अवकाश असला तरी कर्नाटक, कोकणातील आंबे बाजारात आले आहेत. रत्नागिरीतील हापूस सर्वाधिक भाव खातोय. प्रति किलोसाठी 300 रुपये मोजावे लागताय. लालबाग, केसर, बदाम आंबे सामान्यांच्या बजेटमध्ये आहेत. लालबाग आंब्याला प्रति किलो 180 रुपये तर बदाम आंब्याला 150 रुपये किलोचा भाव मिळालाय. कोकण, कर्नाटकासह महाराष्ट्रातील लातूरचे आंबेही बाजारात दाखल झाले आहेत. कोकणातील आंबा वाशी, नवी मुंबईच्या बाजारातून पिंपळगावमध्ये दाखल होतो. उन्हामुळे रसाळ आंब्याची मागणी आणि मुस्लिम समाजाचे रोजे सुरू असल्याने आंब्यांना मोठी मागणी असल्याचं विक्रेते सांगतायत. आंबे साठवणुकीपेक्षा ताजे बाजारात येत असल्याने ग्राहकांच्या पसंतीला उतरत आहेत. उन्हाचा कडाका वाढतो तसे फळांना मागणी वाढतीये. सणोत्सवाचे दिवस जवळ येत आहेत. द्राक्ष हंगाम अंतिम टप्प्यात आहे. सणामध्ये आंब्याची मागणी वाढणार आहे. गुढीपाडव्यानंतर आंब्याच्या मागणीत दुपटीने वाढ होईल. Bureau report, Saprem Marathi.